Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असाल. बऱ्याचदा आपल्या मनात विचार येतो की माझं इतकं शिक्षण झाले, मग मी घरीच असते, मग या शिक्षणाचा काय उपयोग, इतकं माझं शिक्षण वाया गेलं का? सुशिक्षित असणं फक्त पैसा कमवणं आहे का, नोकरी करणं आहे का? हाच आपला विचार आपण बदलायला हवा. मला वाटतं आपण जेव्हा शिक्षण घेत असतो तेव्हा आपण व्यक्तिमत्व आपलं घडत असतं. बऱ्याचदा काही कारणास्तव नोकरी करणं, बाहेर पडणं शक्य होत नाही. मग खचून का जायचं? आपल्या शिक्षणाचा उपयोग आपण रोज रोजच्या आयुष्यात करता यायला हवा आणि कोणत्या ना कोणत्या स्वरूपात होतच असतो, फक्त आपल्याला त्याची जाणीव नसते. आपल्याकडे इतकं ज्ञान आहे, आपण चांगलं आयुष्य जगू शकतो याचं समाधान तर असायलाच हवं. पण आपल्याकडे वेळही आहे, मग घर बसल्या आपण आपल्या ज्ञानात भरही पडायला हवी. सतत काहीतरी शिकत राहायचं, वाचत राहायचं, म्हणजे जेव्हा आपण बाहेर पडतो इतरांकडे पाहून आपल्याला वाईट वाटणार नाही. आपण पैसा कमवत नाही, आपण निरर्थक आहोत, हाच समज मुळात आपणच आपल्याबद्दल दूर केला पाहिजे. खरं तर ही खूप नकारात्मक भावना आहे आणि नकारात्मक भावना केव्हा दूर होईल माहिती? जेव्हा आपण रोजच्या कामांमधून बाहेर पडून स्वतःशी संवाद साधू. सतत आपण म्हणत राहिलो माझं शिक्षणाचा काहीच उपयोग होत नाही, तर हा स्वतःशी नकारात्मक संवाद झाला. म्हणूनच तेच ते धुडत बसण्यापेक्षा आपण थोडंसं सोशल होऊया, स्वतःला वेळ द्यायचा आणि आनंदी राहायचं. शिकण्यासारखं बरंच आहे आणि आपण घरीच असल्यामुळे आपल्याकडे वेगवेगळ्या गोष्टी करण्याचीही जास्त संधी आहे. आपलं व्यक्तिमत्व आपणच अनेक गोष्टी शिकून अनेक प्रकारे भारदस्त बनवू शकतो. घेतलेलं शिक्षण कधीच वाया जात नाही. जर आपण चांगलं शिक्षण घेतलं नसतं, आपण चांगला विचार करू शकलो नसतो, त्याच निरर्थक विचारांच्या चक्रामध्ये आपण सापडलो असतो आणि एका विचारांच्या चौकोनामध्ये अडकून गेलो असतो. शिक्षणामुळे आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यावं आणि कोणत्या गोष्टी दुर्लक्षित कराव्या हे समजलं आणि त्यामुळे आपण इतकं चांगलं आयुष्य जगू शकतो. मग शिक्षणाचा उपयोग होत नाही हा विचार सोडून देऊयात. सतत चांगल्या कामांमध्ये व्यस्त राहावेत, म्हणजे असे विचार येणं आपोआप थांबले जातात. आणि कधी कधी ना आपल्या डोक्यामध्ये असलेली विचारांची गर्दी असते, ती नाहीशी करणं हे पण एक गरजेचं आहे. आणि कधी कधी ते रिकामं करणं, कोणापुढे तरी भरभरून बोलणं, व्यक्त होणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि जेव्हा आपण असं करतो, जेव्हा आपण आपल्या विचारांना पूर्णपणे बाहेर पाडतो, कुठेतरी व्यक्त होतो, त्यावेळेला आपण नवीन आणि चांगले विचार करू शकतो. आणि म्हणून ही प्रोसेस सतत करत राहायची. आपल्या जवळच्या मैत्रिणी पुढे भरभरून व्यक्त व्हायचे, जिथे आपल्याला कम्फर्टेबल वाटतं तिथे व्यक्त व्हायचं. आपल्या डोक्यामध्ये जे काही चाललेलं आहे, चांगलं वाईट काही असू दे, ते सगळं मोकळं करायचं. जे नवीन छान विचार आपल्या डोक्यामध्ये येतात ती परिस्थिती आपण बदलू शकत नाही. त्या परिस्थितीचा फायदा करून स्वतःचं आयुष्य आणखी सुंदर आणि स्वतःचा आनंद आणखी वाढवण्याचा प्रयत्न करूयात ना. आता आपल्या हातामध्ये काय हवंय?
आता आपण काय करू शकतो याचा विचार करूयात. जे घडून गेले ती परिस्थिती आता समोर आहे, तिचा विचार करण्यापेक्षा या परिस्थितीमध्ये आणखी आपण काय चांगलं करता येईल याचा विचार करूयात आणि ते करायला लागूयात. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण नुसताच विचार करत बसतो, खूप छान छान गोष्टी करायचं ठरवतो, याचाच विचार करूयात आणि ते करायला लागूयात. नाहीतर कधी कधी काय होतं, आपण नुसताच विचार करत बसतो, खूप छान छान गोष्टी करायच्या ठरवतो आणि त्या साध्यच करता येत नाही आपल्याला. त्यामुळे नुसतंच विचार करण्यापेक्षा कृतीसुद्धा करूयात. एखादा विचार मनामध्ये आला की लगेचच तो कृतीमध्ये उतरवायचा. नाहीतर कधी कधी काय होतं माहिती आहे, आपण खूप जास्त विचार करतो आणि विचार करूनच आपल्याला दमायला होतं. म्हणूनच एखादा विचार आला की लगेचच तो कृतीमध्ये उतरवायचा. छोटी छोटी स्वप्न बघूयात, लहान लहान स्वप्न पूर्ण करूयात. आपल्याकडे स्वतःची काळजी घेण्यासाठी, स्वतःची लहान लहान स्वप्न पूर्ण करण्यासाठी, कृती करण्यासाठी जास्त वेळ आहे. मग हा वेळ अशा निरर्थक विचारांना देऊन वाया का घालवायचा? बरंच काही करता येऊ शकतं. आणि कधी ना आपल्याकडे खूप जास्त कला असतात, त्या कलांमधून सुद्धा आपण इन्कम घर बसल्या घेऊ शकतो. त्यामुळे मला वाटतं की स्वतःचा अभ्यास करायला हवा. मला ही गोष्ट आवडते, ही गोष्ट मी आणखी जास्त इम्प्रूव्ह केली तर यामधून मला इन्कमसुद्धा मिळेल आणि माझा वेळसुद्धा छान जाईल. मग कधी कधी काय होतं की आपण विचार करतो, अरे मला हे आवडतं पण मी घेतलेल्या शिक्षणाचा आणि माझ्या या आवडणाऱ्या गोष्टींचा काहीच ताळमेळ नाही आहे. नको बसू देत, तुम्हाला ते करायला आवडतं ना, मग ते करून टाका. भलेही तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलेलं असेल, पण त्या पद्धतीची पर्सनॅलिटी तुमच्यामध्ये त्यावेळेला डेव्हलप झालेली आहे. त्याचा उपयोग तुम्ही आयुष्य जगताना करतच आहात ना. मग जर तुम्हाला एखादा वेगळा छंद असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही काहीतरी छान घरबसल्या पैसेही कमवणार आहेत आणि इतरांनाही त्यामधून आनंद मिळणार असेल तर ते करायला काही हरकत काय आहे? भलेही आपण पैसे कमवत नाही आहोत, पण घरामध्ये जो पैसा येतो त्याचा आपण व्यवस्थित मॅनेजमेंट करतोय. आणि ते मॅनेजमेंट करायचं जे नॉलेज आहे ते कुठून आले? आपण घेतलेल्या शिक्षणामधून तर आलेलंच आहे. त्यामुळे जसं मी तुम्हाला मगाशी म्हणाले की आपण घेतलेल्या शिक्षणाचा कुठे ना कुठे उपयोग होत असतो, आपल्याला फक्त ते कळत नसतं. म्हणून निराश होणं थांबवूयात. आपल्या जोडीदाराच्या कामाच्या स्वरूपाला आपण ओळखू शकलो नसतो, त्यांना योग्य तो सपोर्ट आपण देऊ शकलो नसतो आणि म्हणूनच माझ्या शिक्षणाचा उपयोग होत नाही हा विचार सोडून देऊयात. कधी ना कधी आपल्याला वाटतं इतकं शिक्षण काय उपयोग, पुस्तक, अभ्यास, डिग्री, स्किल, शेवटी सगळं आयुष्यात खरंच उपयोगी पडतं का? हा प्रश्न जवळपास प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतो. तुम्ही जे शिकताय ते थेट नोकरीतच वापरलं पाहिजे असं नाही, पण ते तुम्हाला विचार करायला, निर्णय घ्यायला आणि आयुष्यात योग्य दिशा ठरवायला मदत करतात. कधी तुम्ही विचार केला आहे का, शाळेत शिकलो ते सगळं विसरलो असं वाटतं, पण आज आपण बोलतोय, लिहितोय, विचार करतोय ते सगळं त्या शिक्षणामुळे शक्य झालं. आपल्या आयुष्यात प्रत्येक शिकलेली गोष्ट एखाद्या छोट्या क्षणी पण उपयोगी पडते.
ती तुम्हाला आत्मविश्वास देते आणि तुमची ओळख घडवते. आणि मी आता काय करू शकते या विचारांच्या मागे लागूयात. बाकी इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणखीन अशा एका छानशा व्हिडिओसोबत आपण भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्यस्त व्हा. असेच नवीन अनुभव घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जर प्लीज तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच व्हिडिओसोबत.